रामकृष्ण हरी. ग्रामीण बोलीभाषेत एक म्हण आहे की ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वान नाही पण गुण लागला. याचा अर्थ माणसाला संगतीचे गुण जडतच असतात, पण प्रत्येकच वेळी महान माणसांच्या संगतीत गेल्याने महान होता येईलच असं नाही. कारण अंतःकरणच जर बेडकाचं असेल तर चिखलात रुतलेल्या पायांना चिखलाशिवाय दुसरं काहीही दिसणार नाही. आणि तसंही दुधातून पाणी वेगळं करण्याचं कसब शिकायला राजहंसाचंच अंतःकरण असावं लागतं. केवळ संगतीनेच जर गुणवंत होता आलं असतं तर फणसाचं काटेरी आवरणही गऱ्यांइतकंच मऊ आणि गोड सुद्धा झालं असतं. त्यामुळे जर गुणवंत व्हायचं असेल आणि काहीतरी मिळवायचं असेल तर त्यासाठी नुसती संगत नाही तर कष्ट आणि कसबही असावं लागतं. माऊली म्हणतात की बेडकाचं आणि कमळाचं वास्तव्य जलाशयात एकत्र जरी असलं तरी कमळावरील परागकण मात्र जो कष्ट करतो आणि कसब दाखवतो तो भुंगाच घेऊन जातो. बाकी बेडकांच्या वाट्याला मात्र चिखल ठरलेलाच आहे. का कमलकंदा आणि दरदुरी नांदणूक एकची घरी, परी परागू सेविजे भ्रमरी, जवळीला चिखलूची उरे.